जेवणात नेमकं काय खाताय?
जेवणामध्ये मी रोज तीन धान्याची भाकरी खातो रोज. बाहेर कुठे जेवत जात नाही कधीच.
कधीच नाही.
बाहेर कोणाच्याही घरी कुठेही जेवत नाही, हॉटेलमध्ये कुठल्याही कधी जेवत जात नाही मी.
ते म्हणतोय हा महाडिक पॅटर्न शर्ट आहे.
चाळीस भारी पॅटर्न चाळीस हजार काय.
हा.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूरच्या नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातलं अतिशय महत्त्वाचं नाव, जे गेली चाळीस वर्षे केवळ पश्चिम महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांची वेगळी ओळख आहे, ते महाडिक पॅटर्नचे प्रणेते महा माजी आमदार महादेवराव महाडिक उर्फ आपण ज्यांना आप्पा म्हणतो. महादेवराव महाडिक यांच्याविषयी प्रचंड उत्सुकता, कुतूहल अनेकांना आहे, सगळ्यांना आहे. कारण त्यांचं एकूण राहणीमान, त्यांचं टायमिंग, त्यांचं राजकारण, त्यांची भाषा सगळंच काही वेगळं आहे. कोल्हापुरी तर आहेच, पण वेगळंच आहे. त्यामुळे महादेवराव महाडिक या व्यक्तीविषयी प्रचंड उत्सुकता प्रत्येकाच्या मनात आहे. गेले तीस चाळीस वर्षे राजकारणात असणारं हे व्यक्तिमत्व, त्या राजकारणाच्या पलीकडं सहकारात काम करताना असू दे किंवा अन्य काही क्षेत्रात, त्यांच्याविषयी काही अनेक जे काय मुद्दे आहेत ते खरंच चर्चेचे आहेत. कारण बऱ्याच वेळा त्यांचं जे काय टायमिंग आहे, जे ऑफिसला का साखर कारखान्यात येण्याचं असू दे, बँकेत येण्याचं असू दे किंवा दूध संघात जेव्हा सत्ता होती तेव्हा दूध संघात येणं असू दे, ह्या सगळं जे काही टायमिंग आहे, अगदी सकाळी चार वाजल्या चार वाजता उठण्यापासून ते रात्री झोपेपर्यंतचं प्रत्येक प्रकृतीचं टायमिंग फिक्स. म्हणजे त्यांनी रस्त्यावरून गेल्यानंतर ओळखायचं की आठ वाजलेत, अकरा वाजलेत, सहा वाजलेत आणि त्यानुसार घड्याळ लावायचं. एवढं टायमिंग परफेक्ट पाळणारा हा माणूस. त्यामुळं त्यांचं एकूणच व्यक्तिमत्व नेमकं काय आहे, त्यांचं शिक्षण नेमकं काय झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबाविषयी काय आहे, त्यांनी सोनं कधी घातलं आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या शर्टासंदर्भातलं महाडिक महाडिक पॅटर्न नेमकं काय आहे, या सगळ्याविषयी आपल्याला जाणून घ्यायची उत्सुकता असेल तर आपल्या या पहिल्या भागात काय आहे महाडिक पॅटर्न या आजच्या पहिल्या भागात आपण त्यांच्याविषयी काही माहिती घेऊया, जी माहिती अजून अनेकांना कधीच माहिती नव्हती, ती माहिती आपण पहिल्या भागात घेऊया.
आम-, माजी आमदार महाडिक यांच्याशी आपण दिलखुलास गप्पा मारलेल्या आहेत. त्यामुळं एकूण तीन भागात या गप्पा Mahadhurala YouTube चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. त्यातला पहिला भाग आज आज असेल. दुसऱ्या भागात त्यांचा एकूण राजकारण, शिक्षण, परदेशात त्यांचा असलेला तयार केलेला साखर कारखाना असो किंवा अन्य काही गोष्टी, आणि तिसऱ्या भागात यापेक्षा आणखी काही, म्हणजे त्यांचा नेमका मित्र कोण, ते निवृत्त कधी होणार, त्यांची गाडी चालवण्याचं जे काय वय वर्षे पंच्याऐंशी आहे अजूनही ते स्वतः गाडी चालवतात आणि त्यांचं गाडी चालवणं कधी बंद होणार, या सगळ्या अतिशय उत्सुकतेच्या गोष्टी आहेत त्या तिसऱ्या भागात बघूया. आज पहिला भाग आपण बघूया की माजी आमदार महाडिक हे उठतात कधी, खातात काय, त्यांच्या ठणठणीत प्रकृतीचं रहस्य काय, त्यांच्या कुटुंबाबद्दल आणि अजून काही अतिशय उत्सुकतेच्या गोष्टी आपण आजच्या या पहिल्या भागात पाहूया. जेवणात नेमकं काय खाताय?
जेवणामध्ये मी रोज तीन धान्याची भाकरी खातो रोज. ज्वारी, बाजरी, नाचणी.
एकत्र करून?
जा ज्वारी एक किलो, नाचणी एक किलो आणि तुमचं बाजरी एक किलो.
बाजरी.
तीन धान्य घ्यायचे. ते बाज ज्वारी बी घ्यायची ती सात महिन्याची ज्वारी.
हां.
हे तीन महिन्याचा तुमचा शाळू नव्हे, सात महिन्याचा कार जुंधळा पूर्वीचा, हा तो घेतोय किती एक किलो.
नाही, हां, बरोबर, हां
ते एक पोतं मी आणून वर्षभर ठेवलेलं असतंय, सात महिन्याचा,
हां हां
ते खातो. आज सकाळी एक भाकरी, एक भाकरी ते तीन कोरा ते एक भाकरी,
हां.
ताजं लोणी एवढं, मेथीची पेंडी अर्धी ते पाव पेंडी मेथी, एवढा छोटासा मिरचीचा खरडा रोज एवढा थोडासा, हा, आणि त्यामध्ये लोणी,
खरडा रोज हां हां हां.
हे एवढं माझं. आणि एक कुठलीही भाजी घरात बायकांनी करायची, तिथे मटकी करू देत, मूग करू देत, काय करे, एक वाटी तेवढं हे एवढं खाणं.
जे असेल ती, हां.
भात असला चुकून तर एवढा, नाही तर नाही. पण शिरा रोज खातो एवढा, एक अर्धी प्लेट एक प्लेट शिरा खातो रोज न चुकता.
भाताचा शिरा रोज खायचा.
गुळाचा गुळाचा शिरा रोज, म्हणजे खपली गव्हाचा, खपली गव्हाच्या त्याचा काढलेला रवा आणि बाकीचा काढलेला रवा वेगळा, हा वेगळा आहे.
शि शिरा, हां, बरोबर,
म्हणजे शेत गव्हाचा रवा आणि खपली गव्हाचा रवा जमीन आसमानचा फरक.
फरक आहे, फरक आहे, फरक आहे.
खपली गव्हाची चपाती शेत गव्हाची चपातीवर मग संध्याकाळी चुकून आपलं संध्याकाळी चुकून सकाळी भाकरी अशी, म्हणजे पण एक टाईम भाकरी खातोच.
भाकरी एक टाईम.
एकच भाकरी खातो मी, तीन गोरा एक भाकरी एवढंच, बाकी काय नाही.
ओके. आणि मटण वगैरे कधी खाताय?
नाही नाही पूर्वी खात होतो, रोज एक कोंबडा खायचं पूर्वी.
रोज एक? कसं पचवाय म्हणजे कसं खायचं ते?
रो रोज नाही नाही कोंबडा म्हणजे मोठा कोंबडा मी खातच नव्हतो.
हां. हां.
ज्याचं वजन चारशे ते पाचशे ग्रॅमच्या आत आहे असं कोंबड्याचं पिल्लू, चारशे ते पाचशे ग्रॅमच्या आतलं गावठी खटकी, चारशे ग्रॅमच्या आतलं कोंबड्या म्हणजे सगळ्या कोंबड्या सगळं वजन अर्धा किलो झालं, त्याचं पावशेरच मटण निघतं.
हां. गावठी. हां. बरं. हां.
पावशेर मटण त्याचं निघतं. पावशेर माणसाला लागतंच की हो.
तेवढं खाते. हां.
एक किलो वजनाचं सगळं धान्य लागतं, धान्य बिन्य मिळून एक किलो वजनाचं लागतंय.
सगळं तुपात.
पण सगळं तुपात.
तुपात शिजवायचं आणि शिजवायचं.
नाही नाही सगळं तुपातलं जेवण माझं तुपात, याला खात नाही मी काय कधी.
ओके.
सगळं तूप घरात कडवलेलं, घरात काढलेलं तूप.
हां.
पण कमी खातो लोक, तीन कोरा भाकरीच खातो फक्त एक.
आज सक सकाळी सात वाजता जेवताय ते संध्याकाळी सात वाजता,
हा सात सव्वा सातला आहे.
ते पण टायमावर अगदी टाईम.
ते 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 असतेच, ते असते, ते तयारच असते सगळ्यात. माणसं सगळी माझ्या जेवणाची सगळी तयारी करून ठेवलेलीच असते. भाजी मी उद्या काय लागणार आहे ते अगोदर तयारीच असते. उन्हाळा पावसाळा काळी भाजी ती असणारच. मेथी म्हणजे औषधी भाजी, सगळ्यात सगळ्यात औषधी भाजी असणारी भे भाजीत भाजी, अर्क भाजी म्हणजे म्हणजे माणसाला एनर्जी आणणारी भाजी मेथीची.
ह्याची मेथीची रोज
मेथी खातो रोज, मेथी खातो वर्षानुवर्षे.
त्याचा काय फायदा असा काय?
मेथी म्हणजे सर्व गुण संपन्न असणारी भाजी.
मेथी
अशी मेथी भाजी माणसाला एनर्जी देणारी भाजी आणि कायम मिळणारी भाजी. ती सीझनमध्ये नाही, बारमाही भाजी असते ती.
बारामाह
पण सगळ्या भाजीमध्ये जिची ताकद जास्त आहे ती मेथीची भाजी. कुणाला विचारा तुम्ही.
ते रोज खाताय तुम्ही? कच्ची की तयार करून?
आ नाही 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 घरात तयार करूनच.
कच्ची खायची की शिजवूनच? तुम्ही जे पचवताय ना, म्हणजे संध्याकाळी जेवत नाही, सकाळी
नाही नाही मी सकाळी जेवतो. आज सातला जेवलो की संध्याकाळी सातला जेवायचं. सकाळी सात सव्वा सातला जेवलं की संध्याकाळी सात सव्वा सातलाच. पुन्हा जेवण बिवण भानगड नाही, काय नाही,
मधल्या बारा तासात काही नाही,
काय खातच नाही. सगळं वेळेवरती, कुठलं व्यसन नाही.
ते
कोणाच्या घरी जेवायचं, बाहेर कुठे जेवत जात नाही कधीच.
कधीच नाही.
बाहेर कोणाच्याही घरी कुठेही जेवत नाही. हॉटेलमध्ये कुठल्याही कधी जेवत जात नाही मी.
आयुष्यात एकदाही हॉटेलमध्ये जेवलेलं नाही.
हॉटेलमध्ये नाही, नाही नाही हॉटेलमध्ये जात नाही जेवायला.
आयुष्यात एकदाही हॉटेलमध्ये जेवलेला नाही.
नाही नाही कॉलेजच्या असताना कधी गेलो असलो तर नाही नाही त्यानंतर नाही, बंद सगळं.
ते न त्यानंतर म्हणजे तुम्ही होय, कुणाच्या घरी पण नाही.
काय झालं ते असं हे त्या शून्यातनं मी चारला उठतो, पावणे चारला.
तुम्ही सकाळी उठताय की सकाळी उठताय किती वाजता? त्यानंतर काय करताय?
चार चारला उठतो, सव्वा चारला, चार सव्वा चारला उठतो, चार ते सव्वा चारच्या सव्वा चार साडेचारला मी खाली येतो.
चारला फेरा पळायला. हां. हां. हां.
घराचं ग्राउंड मोठं आहे,
हां.
एक पंचवीस मिनटं ते तीस मिनटं, अर्धा कमीत कमी अर्धा तास मी पळतो रोज.
हां. अर्धा तास.
आज हे पूर्वी मी जास्त वेळ पळत होतो, एक किलोमीटर दीड किलोमीटर.
तुमचं वय आता पंच्याऐंशी आहे.
आता आता मी आता मी रोज अर्धा किलोमीटर पळतो रोज सकाळी.
होय. हां.
आणि सकाळी साडेचार पावणे पाचला
थंडी असू दे, पाऊस असू दे, काही असू दे,
काय जाय नाही, बन्यान चड्डीवर, बन्यानवर मला सकाळी तुम्ही तिथं आला तर तुम्हाला मी दिसणारच बन्यानवर चड्डीवर, तुम्ही कधी बी या.
बारा महिने सकाळी चार साडेचारला पळ.
हा, पावसाळ्यात नाही, पावसाळ्यात रोडला बा तिथं येत नाही.
ओके. हां.
पावसाळ्यात घरात खाली माझा आमचा एक हॉल आहे, हॉलमध्ये पडतो.
पळतायच. हां. काही असलं तरी बारा महिने पळताय, करताय करताय.
व्या एक्झरसाईज करतोच, एक्झरसाईज करायला कधी सोडलाच नाही. ते आमच्या घरात ते सगळ्यांना सवय आहे.
कधीच. सगळेच पैलवान बऱ्यापैकी सगळेच आहेत त्यामुळे.
नाही नाही, कुत्री मांजरं भुकू नये म्हणून करावं लागतं, ते शेतातच नसतंय ते. कुत्री मांजराचा त्रास नको. कुणीही काही गुरगुरायला लागलं तर दोन हात करता यायला पाहिजे ते हो.
ते ताकद, शारीरिक ताकद ठेवल्या.
मग काय तर
आता तुमचं वय पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी संपलं.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
एवढ्या वयात अशी दणकट कसं काय राहिले, त्याचं रहस्य काय?
नाही नाही, याचं रहस्य शेवटी तो मनुष्य कसा वागतो त्याच्यावरती अवलंबून असतंय. माणूस कसा वाय कसाही वागला, काही खात बसला तर काय उपयोग होत नसतोय.
दुपारी तुमचा दिनक्रम कसा असतो? म्हणजे सकाळी तुम्ही चारला व्यायाम करताय.
नाही नाही, सकाळी उठलो आठ तास झाले,
हां. हां.
सकाळी उठलो आठ तास झाले की दुपारी माझी दीड तास विश्रांती असते, दीड तास
हां. हां. झोपेची वेळ तुमची फिक्स आहे.
झोपेची गेली. आता काय जेवत नाही, घरात जाऊन पाणी किंवा मोसंबी ज्यूस किंवा काय असेल ते प्या प्यायचं आणि बरोबर पडलो की दहा मिनिटात मी झोपतो, झोपत असतो या.
हां. होय.
आणि दीडला साधारण उठतो, फ्रेश होऊन लगेच कारखाना इथं कुठं दोन अडीचला अडीचला इथं कारखान्यावर येतो.
तीनला तिथं कारखाना. सकाळी आठ, दुपारी तीन फायनल कारखान्यावर.
हा, अडीच अडीच तीन तीन म्हणजे लई लेट होतं हे अडीच.
तीनला. हां. होय ना? म्हणजे बाकीची माणसं अडीचला झोपतात तेव्हा तुम्ही डायरेक्ट कारखान्यावर येताय.
हाय मग काय
ते वेळापत्रक मात्र सगळ्या महाराष्ट्राला पाठ आहे.
होय.
म्हणजे अनेक जण घड्याळ लावतात, महाडिक साहेब आले आता एवढा वेळ झालेला आहे.
नाही नाही, मी ते मी मिलिटरी मॅन म्हणजे करेक्ट टायमावर जाणारा मी मिलिटरी मॅन असल्यामुळे वेळेला मी जास्त महत्त्व देतो.
परफेक्ट ठेवतो. मिलिटरीत किती एक वर्ष होता?
एक वर्ष होतो पण सगळं शिकलो मी.
हो. एका वर्षात शिकून आला.
माणसानं कसं वागायला पाहिजे त्या लोकांचं बघून.
ती मिलिटरीतली शिस्त अजून कायम आहे तुमच्याकडे?
मिलिटरीची शिस्त ती आहेच, पण घरात आई वडिलांनी घालून दिलेली पहिली शिस्त सगळ्यात महत्वाची.
हा. चहा फक्त सांगा.
कुणाच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या
ऑर्गॅनिक गुळाचा चहा.
गुळाचा चहा.
हॉटेलमध्ये मी कधीही कुठल्याही हॉटेलमध्ये जेवायला जात नाही.
होय, ते सगळ्यात तुम्ही सांगितले की कुणाच्याही घरी नाही आणि हॉटेलमध्ये जेवण नाही.
होय होय, इकडे पाठीमाग नाही,
चहा गुळाचा.
गुळाचा चहा
घेतला कधी कधी
त्या गुळाचा नाही, असं कोण आलं तर शौकीन
आलं.
कधी आलं?
नाही.
सगळ्यात जास्त काय खायला आवडते?
नाही नाही, मला साधं नाही नाही मला साधं
मेथीची भाजी सोडून आणि काय आवडते?
हरभरे.
साधं जेवण नाही नाही जे घरातलं साधं जेवण असतं ते आपल्याला चालतं.
भाजी भाकरी.
घरात जे तुमच्या घरात असतं तेच मला आवडतं.
जास्त आवडते.
स्पेशल करून मी काही खात नाही. सात पोरं, पाच भाऊ, बारा माणसाचं कुटुंब आणि आई वडील दोन, चौदा माणसं आम्ही घरात एकत्र.
आत्ता आत्ता सुद्धा महाडिक कुटुंब म्हणजे तुम्ही सगळे ते लोक
आता दोनशे माणसांचं आहे, सव्वा दोनशे माणसांचं फोटो आले ते परवा पेपरला बघा.
लोकांना भयंकर तिचं अप्रूप आहे की एवढं मोठं कुटुंब एकत्र अजून राहते.
अजूनही एकत्र आहे. सेपरेशन आमच्या झाल्या नाही. गावामध्ये कोण राहायचं, गावात जमीन आहे साठ सत्तर एकर, कोण गावात राहील ते मी मीच त्या वाटण्यात ओढायचं, कोण गावात राहील त्याला ती जमिनीत कसायला आणि त्यानं खावावं.
हां, बरोबर.
पन्नास साठ एकर जमीन. ते प्रत्येकजण आता मुन्ना तिकडे गेला, हे इकडे गेला, पण तीन चार जिल्ह्यामध्ये आपलं राज्य चालतंय.
तर पश्चिम महाराष्ट्र हे महाडिकांचं बलस्थान आहे सगळं.
हाय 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 हाय.
किमती वस्तू कुठल्या वापराव्या अशी इच्छा होती? किमती वस्तू म्हणजे आता हां, सोनं बिनं असं
नाही नाही, मी मी साधा राहणारा माणूस. नाही नाही, सोनं खा घालत नाही मी, सोनंच घालत नाही. अंगठीचा बाहेर सासरवाडीने घातलेलं घातली, सोनं घालत नाही. सोनं घालायचं शो शोक नाही.
सोनं काय घालत नाही, सर, झकपक काय नाही.
कशाला काय लागतोय हो? आपण स्वतः सोनं असल्यावर आणि काय बाकी लागत.
अरे
आपण स्वतःच त्या पद्धतीने वागत असलो तर कशाला सोनं, सोन्यापेक्षा चांगली किंमत देतात लोक.
असं परदेशात फिरायला जायची वगैरे आवड काय?
नाही नाही, अजिबात नाही.
कुठं गेला नाही?
काय आहे तिथं? अरे आपली एवढी उच्च कोटीची संस्कृती आहे, अशी संस्कृती जगात नाही कुठं.
हां, आहे.
जी आपल्या देशात जे संस्कार आहेत असे बाहेर कुठे जेवत नाही. कोणाच्या हातावर कोण पाणी घालणार नाही.
हो,
पण घरात माणसाला हाताला पाणी घालून, पाय धुवायला पाणी देऊन आजपासून चहा देतात. काय खायला नसलं तर बाई घरातलं शेंगा गुळ आणून एवढं वाटी ताट्यात होते ते देईल.
ती भारतीय संस्कृती जबरदस्त आहे.
ती आणि घरात हे करून ते नाही, लवकर झटपट होणारी भाकरी ताबडतोब नसलं काय तर चटणी तेल घालून ते देणार.
हां,
हां, खरडा घालून चटणी काय हे चटणी घालीन, कारळाचा खरडा घालून, ते मिरचीचा खरडा घालून काय ते घालून त्याला दिल खायला. नाही कोण घालते.
पण बऱ्याच जणांचं घेणे शर्ट कसला आहे, महाडिक पॅटर्न शर्ट आहे म्हणतात, हे काय भानगड आहे?
हा, अरे ही तरी परी हे काय भानगड आहे मला माहिती नाही, पण मलाही कोणतरी सांगितलं, पण मला माहिती मी काय भारी पॅटर्नचा शर्ट काय कधी घेतलेला नाही. पण मला दाखवायला इथं माणसं आली तिथे, हे एवढे कपडे काढले मी, दहा हजार शर्ट आतापर्यंत खपले, पंधरा हजार शर्ट नुसते खपले,
हा, होय होय होय. हा, चाळीस हजार.
चाळीस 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 चाळीस.
आणि ते म्हणते हा महाडिक पॅटर्न शर्ट आहे.
चाळीस हजार चाळीस भारी पॅटर्न चाळीस हजार काय माझ्या म्हणजे माझं नाव वापरून कोणाचं भलं होत असेल तर महाडिक त्या माणसाबरोबर आहे का?
हा,
अरे माझ्या नावानं त्याचं पोट भरत असेल तर आणि चार लोक जगत असतील तर त्यासारखं समाधान कशाला असणार आहे?